शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज कन्नड नगर परिषद येथे निवेदन देण्यात आले. मागील काही महिन्यापासून रखडलेल्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करून शिवसेना पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयाकडे धाव घेतली. येत्या काही दिवसात स्वच्छतेबाबत तोडगा न निघाल्यास ढोलबजाव आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. बघूया खास रिपोर्ट. आज रोजी कन्नड तहसील कार्यालयामध्ये तुम्ही निवेदन दिले, नेमका मुद्दा काय होता या बाबतीत तुम्ही स्पष्ट करा.
खरं तर हा कन्नड शहराच्या नगरपालिकेच्या हद्दीतला विषय आहे. आमचे काही कार्यकर्त्यांना आम्ही कन्नड नगर परिषदेमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी कन्नड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक हे त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं हे निवेदन आम्ही आपल्या कन्नड तालुक्याचे तहसीलदार आदरणीय विद्याचरण कडोकर साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे. आमच्या मागण्या अशा आहे की कन्नड शहरामध्ये गल्लोगल्ली घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. शहरामध्ये गटर नाल्या ह्या तुडुंब भरलेल्या आहे. गेल्या 6-7 महिन्यापासून या ठिकाणी कुठलीही स्वच्छता होत नाही आहे. पथदिवे बंद आहे. चाळीसगाव रोडवरती तर मकरमपूरचं पूल, बसस्टँड आणि पिशोर नाका ते टेलिफोन ऑफिस या रोडवरती घाणीचं साम्राज्य आहे. डिवायडरच्या बाजूला प्रचंड प्रमाणात माती साचलेली आहे. मोकाट जनावरं आणि कुत्र्यासंदर्भात वारंवार सर्वच पक्षाचे कार्यकर्ते निवेदन देतात, पण ह्या निवेदनची ही दखल कोणी घेत नाही आहे. त्यामुळं आज आम्ही तहसीलदार साहेबाला ह्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन भेटलेलो आहे. सायंकाळच्या टायमाला 7-7:30ला कोचिंग क्लास, ट्युशन म्हणून मुली जात असताना त्या ठिकाणी नागरिकांना अंधारात जावं लागतं आहे. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी जे सेवानिवृत्त रिटायर लोक आहे हे वॉकिंगला जातात, त्याच टायमाला सुद्धा अंधार असतो आणि कुत्रे मागं लागतात. तर आमची नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे की आपण या निवेदनाचा सहानुभूतपूर्वक विचार करावा. नसतात कन्नड शिवसेना शहर, कन्नड शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आपल्या नगरपालिकेसमोर ढोलबजा आंदोलन आणि धरणे आंदोलन करण्यात येईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
या संदर्भात स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही प्रश्न मांडला, परंतु स्वच्छतेच्या बाबतीत कन्नड नगर परिषदेनं कारवाई करायला हवी, परंतु तुम्ही नगर परिषद न जाता कन्नड तहसील कार्यालयात का आला या बाबतीत स्पष्टीकरण द्या.
हो, अगदी बरोबर. हा प्रश्न कन्नड नगरपालिका संदर्भात आहे, पण कन्नड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी हे त्या ठिकाणी हे कधीच भेटत नाही आहे. मग निवेदन द्यायचं कोणाला असा प्रश्न पडतोय. नुसता रिसिप्ट देणे, फोटो काढणे हा आमचा उद्देश नाही आहे. त्यामुळं ही मेन अडचण आहे आमची, ही आम्ही तहसीलदार साहेबाच्या कानावरती टाकली आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं की आपण मुख्य अधिकारी साहेबाशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढावा.